अध्यक्ष महोदय या ठिकाणी शेतकऱ्यांचा साठ ते सत्तर शेतकऱ्यांचा जवळपास त्रेसष्ट पॉईंट चौसष्ट लाखाचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणी आपण म्हणतो आहे की नापडच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट कॉपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन विदर्भ कॉपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल खरेदी करतो आणि त्यासोबतच ज्या काही शेतकरी उत्पादक कंपन्या असतात त्यांच्या आपण ग्रेडर नेपतो आणि त्यातून आपण त्या ठिकाणी खरेदी करतो आज या ठिकाणी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की या ठिकाणी या शेतकरीचा माल या शेतकरी उत्पादक कंपनीने केला त्या ठिकाणी ग्रेडर आहे त्या ग्रेडरनी त्यांना पावत्या दिल्या आणि पावत्या दिल्यानंतर ते शेतकरी गेले आपण म्हणतो की ऑनलाईन आहे ऑनलाईन सगळं डी बी टीमध्ये आपण ऑनलाईन होतं ऑनलाईनमध्ये त्याचं नाव आलं जातं मग या ठिकाणी या कंपनीनी यांना पावत्या दिल्या आता ती माल घेतलेला जो वाखारमध्ये महामंडळ जमा करायचा आहे ती जबाबदारी कोणाची ती कंपनीची आहे ती कंपनीने केली नाही असल्यामुळे या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि आपण त्या ठिकाणी म्हणतो की आज झालं या शेतकऱ्यांनी कोणाला मिळाला आपण म्हटलं त्या कंपनीवर कारवाई केली त्याला फौजदारी दाखल केला तर याच्यामध्ये या शेतकऱ्यांचा दोष काय आहे मग या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आपण हे जे त्रेसष्ट पॉईंट चौसेचाळीस लाख देण्यासाठी आपण म्हणतो आहे की त्यांचे फक्त छत्तीस लाख पैसे हे कुठून मिळणार असणाऱ्या या शेतकऱ्यांचा ते शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जबाबदारी करून या ठिकाणी जे काही कारवाई करायचे ते तुम्ही करा परंतु असणाऱ्या आमच्या विदर्भातील शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी याच्या साठ ते साठ सत्तर शेतकऱ्यांना आपण केव्हा पैसे देणार त्यांच्यावर जो काही अन्याय झाला

आणि त्यांची ती जबाबदारी खरं त्या गोदाऊन जमा करण्याची त्यांनी एकोणावीस हजारपैकी तो एकोणावीस हजारपैकी बाराशे क्विंटल कमीने जमा केला आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई केली आहे त्यांच्याकडनं वसूल करण्यासाठी प्रयत्न केले जातील आणि त्यांच्या माध्यमातून वसूल करण्यात मंत्री महोदय एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मंत्री महोदय आपण आता जे उत्तर दिलं त्यात तुम्ही सांगितलं की जेवढी क्वांटिटी यायला पाहिजे होती तेवढी क्वांटिटी आली नाही जवळजवळ बाराशे क्विंटल माल कमी आला परंतु माल कमी आला असताना त्याचं पेमेंट कसं झालं माल आधी यायच्या यायच्या आधी पेमेंट नाही झालं अध्यक्षमध्ये असं झालं आहे विषय विषय एक मिनटं जरा समजून घ्या ऑनलाईन खरेदी जी आहे ती ऑनलाईन खरेदी खरेदी शेतकऱ्यांकडनं येत असते त्याच्यामध्ये सातबारा दाखवा लागतो आधार कार्ड द्यावा लागतो हे सर्व प्रक्रिया याच्यानंतर त्यांनी एकोणावीस हजार सातशे क्विंटल ही त्या कंपनीने खरेदी केली आणि त्यांनी वखारच्या पावत्या शेवटी हे माल घेऊन गोडाऊनमध्ये जमा केला पाहिजे जमा केल्यानंतर वखारची पावती जनरेट झाली की वखारची पावती ऑनलाईनच होते ती केंद्राला माहीत पडते आणि केंद्राच्या माध्यमातून या माणसाच्या खात्यावर म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे शे येतात ही वखारच्या गोडाऊनमध्ये अठराशे अठरा अठराशे म्हटलं अठरा हजार चारशेच तिथे जमा केले आणि म्हणून तो जो फरक आहे एकोणावीसशे आणि अठराशेमधला तो जो फरक म्हणजे एकोणावीस हजार सातशे तेवीस आणि अठरा हजार चारशे सत्तेचाळीस यातला जो फरक आहे तो बाराशे सत्त्याण्णव क्विंटल हे कमी कसं काय जमा झाला ज्यावेळेस जुळवाजुडव केली तर ते लक्षात आलं की ते कमी झालं आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांकडनं ज्यावेळेस ईमेल आलं की आमचा अजून आम्हाला पेमेंट मिळालं नाही त्यावेळेस त्या संबंधित कंपनीवर कारवाई करण्यात आली त्यांचे जे इतर पेमेंट आहे ते पेमेंट रोखण्यात आले आणि त्या पेमेंटला आता कसं देता येईल परंतु ते कोर्टात गेलेत तो समोरचा जो कंपनीचा प्रमुख आहे ज्यांच्या बाबतीत आमदार साहेबांनी उल्लेख केला प्रशांत वराडे हे स्वतः हायकोर्टामधले वकील आहेत त्यांना नंतर मग अटक करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्याच्या माध्यमातून जामीन मिळाली आणि आता आपण सहकारी न्यायालयामध्ये तो कोर्ट ते दाखल करून त्यांच्यावर कारवाई आपण करतो आहे मी आमच्या डी एम ओलाही बोलवलं आहे ह्या संदर्भात की असं कसं होतं आहे आणि मग याच्यावर सखोल चौकशी करून आपल्याला ती माहिती घेऊन पुढच्या काळामध्ये याच्या माध्यमातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आहे जयंत पाटील साहेब